गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. रक्तदान हे श्रेष्ठदान तर असतंच, पण भडगावमधील बसवेश्वर तरुण मंडळ आणि तिरंगा स्पोर्ट्स या तरुण मंडळाच्या युवकांनी आज एक अनोखा उपक्रम या ठिकाणी केलेला आहे. गडहिंग्लजमध्ये हायवे झाल्यामुळं सगळीकडे हेल्मेट सक्ती केलेली आहे आणि हेल्मेटमुळे कित्येकांचे जीव वाचतात हे आपल्याला माहितीच आहे. तर या मंडळाचं खरोखर मला कौतुक करावंसं वाटतंय. रक्तदान करून एखाद्या माणसाचा जीव वाचवलेलाच आहे, पण प्रत्येक रक्तदात्याला हेल्मेट देऊन या ठिकाणी त्यांनी त्या रक्तदात्याचा सुद्धा जीव वाचवण्याचा अभिनव उपक्रम केलेला आहे. आणि मला वाटते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कौतुकास्पद असा हा उपक्रम आहे.
नाव बसवेश्वर तरुण मंडळ आणि तिरंगा स्पोर्ट्स आणि या दोन्ही मंडळाच्या वतीनं आज रक्तदान शिबिर आज ठेवलेलं आहे. बसव जयंती व अक्षय तृतीयेनिमित्त हे आम्ही आज रक्तदान शिबिर ठेवले आहे.
पहिल्यांदा रक्तदान केलेलं आहे.
केलंय, आनंद वाटतोय?
हो.
आमचा उपक्रम असा आहे की रक्तदान केल्याने कुणाचा तरी आम्ही जीव वाचवू शकतो आणि जे रक्तदान करणारे जे डोनरांचं जीव वाचवून आम्ही हेल्मेट देऊन त्यांचा सत्कार करत आहे आज.
जवळ निम्म्या लोकांनी 500 आणि 1000च्या पावत्या फाडलेल्या आहेत. शासनाच्या सक्तीपेक्षा आपल्या सुरक्षिततेसाठी सर्व तरुणांनी हेल्मेट वापरणं गरजेचं आहे.
पहिल्यांदाच केलाय की किती वेळा केलाय?
दोन वेळा. जरळीत एकदा येता येते.
जरळीत ना. तुम्ही काय करता?
शेती करते.
आमचं हे तिसरं चौथं रक्तदान शिबिर आहे आमचं या मंडळात.
विशेष म्हणजे या रक्तदान शिबिरामध्ये महिलांनीही उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला दिसतोय. कसा प्रतिसाद मिळाला यामध्ये? कारण महिला सुद्धा दिसतात या ठिकाणी.
हो, चांगला प्रतिसाद आम्हाला यावेळी मिळालेला आहे.
वर्षातून 2 ते 3 वेळा रक्तदान करतात. सामाजिक बांधिलकी आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक 3 महिन्यानंतर नवीन ब्लड सेल्स आणि इम्युनिटी तुमची स्ट्रॉंग होते आणि ब्लड सेल्स तेवढे प्रत्येक 3 महिन्यानंतर क्रिएट होत असतात की ज्या आपल्या स्वतःच्या हेल्थसाठी बेनिफिशियल असतात.
आम्ही दोघी गेली 10 ते 12 वर्षे झाली वर्षातून 2 ते 3 वेळा रक्तदान करतो. सर्वात श्रेष्ठ दान कोणतं असेल तर रक्तदान आहे. रक्त दिल्यानंतर अशुद्ध रक्त आपल्या शरीरात जे साठत असतं ते कमी होऊन पुन्हा नवीन रक्त निर्मिती होते आणि आजारपणापासून आपण पण लांब राहतो.
उपतालुका प्रमुख युवा सेना. ह्याच्या आधी 3 वेळा केले, हे चौथ्यांदा आहे माझं. चांगला उपक्रम आहे हा, त्याच्यासाठी मी रक्तदान करायला आलो आहे.
कसं वाटतंय रक्तदान केल्यावर?
खूप छान वाटतं.
आणि हेल्मेट मिळाल्यावर कसं वाटतंय?
हेल्मेट तर महत्वाचं, म्हणजे सेफ्टी असल्यामुळे ते महत्वाचं आहे. हेल्मेट मिळालं, हेल्मेट नव्हतं माझ्याकडं, हे असल्यामुळे एक चांगली गोष्ट झाली.
रक्तदान शिबिर तर तुम्ही घेतलंयच, पण त्याचबरोबर तुम्ही हेल्मेट दिलेलं आहे, त्याचं कारण काय, त्याचा उद्देश काय नेमका?
रक्तदान करून आम्ही एखादं कुणाचा तरी आम्ही जीव वाचवू शकतो, पण जे रक्तदाता आहेत, जे आम्हाला डोनर आहेत, ते डोनरांचं आम्ही कुठेही दुर्घटना अपघातमध्ये त्यांना काही दुखापत होऊ नये म्हणून त्यांच्यासाठी आम्ही हे हेल्मेट त्यांना दिले.
जॉबसाठी बाहेर असतो मी दुबईला.
दुबईला
करायची इच्छा होती, मग त्यात बसवेश्वर जयंतीनिमित्त ते ठेवलेलं समजलं मला, म्हटलं जाऊन येऊ आलो.
हां, दुबईला असते का रक्तदान वगैरे?
नाही,
किती वेळा याच्या आधी रक्तदान केलंय?
7-8 वेळा केलं.
या मंडळात होता तुम्ही आधी इथं असताना?
हा, दान पण होतंय आणि लोकांना जे आता सेफ्टी अवेअरनेस आहे ते पण, दोन्ही गोष्टी पण.
आयडिया कशी सुचली तुम्हाला हेल्मेट द्यावं ही?
आमच्याच एका मित्राचं परवा एक ॲक्सिडेंट झालं होतं, मग तसं आणि कुणाचंही होऊ नये म्हणून आम्ही हे उपक्रम असं सुचवलं.
अजूनपर्यंत 34 वेळा केलंय. आता हे माझं 35वं रक्तदान आहे.
म्हणजे वर्षातून तू किती वेळा करतोस?
वर्षातून 4 वेळा.
का करावं रक्तदान असं वाटतंय तुला?
आता काही पेशंट असे असतात की जे रक्ताच्या कमीमुळे ते एक्सपायर होतात. मग जेव्हा जेव्हा मला मिळेल, वेळ मिळेल, तेव्हा मी जिथं ब्लड बँक असेल किंवा जिथं कॅम्प चालू असेल तिथं मी स्वतः जाऊन देऊन येतोय.
कुठला ब्लड ग्रुप आहे तुझा?
A positive.
Vaibhav Lakshmi blood bank, Kolhapur.
इथला प्रतिसाद तुम्हाला कसा वाटतोय भडगाव सारख्या छोट्या गावातला?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे आणि रक्तदान ही श्रेष्ठदान आहे याचं भान राखून इथल्या लोकांनी अतिशय चांगल्या प्रकारे रक्तदान केलेले ते.
रोड हा हायवे चांगला झाला आहे, त्यामुळं ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप प्रमाणात वाढले. ते हेल्मेट दिल्यामुळं अनेक लोकांचे प्राण वाचतील.
महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय श्रीराम.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामॅन सुजलसह लता पालकर, भडगाव.